नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आज मंगळवार तीन जून दोन हजार पंचवीस. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. दर्शक हो, सकाळचे सात वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार काल दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सरासरी एक पॉईंट नऊ मिलीमीटर अशा सर्वत्र पावसाची नोंद झालेली असून काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात काल दिवसभर शून्य पॉईंट दोन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आजपर्यंत पाच मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झाली आहे. दर्शक हो, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल दिवसभरात दौंड येथून उजनी धरणाच्या पाण्यामध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये किंचित वाढ झालेली असून आज सकाळी सात वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये पाच हजार पाचशे सत्त्याण्णव क्युसेक एवढ्या विसर्गानं पाण्याची आवक होते. उजनी धरणामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंचावन्न टी एम सी एवढा मृत पाणीसाठा झालेला असून त्यापैकी चौदा पॉईंट एकोणनव्वद टी एम सी एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा म्हणून ओळखला जातोय. दर्शक हो, पाठीमागील चार दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रभरात पावसाचं प्रमाण कमी झालेलं असून पुणे जिल्हा त्याचबरोबर भीमा नदीच्या खोऱ्यामध्येही होणाऱ्या पावसाचं प्रमाण अत्यल्प झालेलं आहे. उजनीच्या पाणी पातळीमध्येही अत्यंत संथ गतीने वाढ होत असून पाठीमागील अठ्ठेचाळीस तासात दोन पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांची वाढ होऊन आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही सत्तावीस पॉईंट ऐंशी टक्के एवढी झालेली आहे. दर्शक हो, भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार जूनच्या पहिल्या आठवड्याभरात संपूर्ण महाराष्ट्रभरात पाऊस थोडीशी विश्रांती देईल असं सांगण्यात आलेलं आहे. तरीही काल सायंकाळी पंढरपूर व आसपासच्या परिसरात हलक्या ते मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्ह्यात इतरही ठिकाणी हलक्या प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यात पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतीच्या कामांनाही वेग आलेला असून शेतकरी राजाही यामुळे सुखावला आहे. दर्शक हो, उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारे सर्व विसर्ग बंद करण्यात आलेले असून बोगदा आणि मुख्य कॅनलमधील विसर्गही पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. दर्शक हो, महाराष्ट्र माझा तुमच्यापर्यंत वेळोवेळी पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या वेळोवेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.